आता सकाळ सकाळी बघा मी मार्केटमध्ये भाजी घ्यायला आलेले आहे. तर बघा किती सुंदर अशा गणपतीच्या मूर्त्या आहेत. तर खूप छान मूर्त्या आहेत आणि आपल्याला दर्शनसुद्धा झालेलं आहे सकाळ सकाळी गणपती बाप्पाचं. तर चला आता भाजी घेऊ आणि घरी जाऊ.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज माझं उद्यापन आहे ठेवलेलं आहे. तर गेल्या शुक्रवारी मी ग्रंथ चालू केलेला होता, पारायण केलेलं आहे सात दिवसाचं. तर आज सातवा दिवस आहे. तर उद्यापन संध्याकाळी मी करणार आहे. तर आता भाजी वगैरे आणायची आहे, तर चाललेली आहे भाजी आणायला. सकाळचा स्वयंपाक तर झालेला आहे माझा सर्व. आता भाजी घेऊन येते, कारण साडेदहा वाजेपर्यंत त्या मावशीपाशी भाजी असते. साडेदहा वाजलेले आहेत सकाळच्या. तर चला भाजी घेऊन येऊ आपण.
आज ना मस्त असं ऊन पडलेलं आहे, पाऊस वगैरे काही नाही. काल ना खूप सारा पाऊस होता, तर आज मस्त फ्रेश असं वातावरण आहे. मला असं वातावरण खूप आवडतं. तर आता आतमध्ये आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, तिथंच मावशी बसलेली असते भाजीवाली. तर चला आपण मावशीपाशी त्या भाजी घेऊ.
धन्यवाद पाहिजे. मी आता
तर इथे समोर बघा किती गर्दी आहे लोकांची, कारण शिबिर आहे ना इथं. तर लोकांची गर्दी म्हणजे औषध गोळ्या घेण्यासाठी किंवा इंजेक्शन घ्यायसाठी गर्दी वगैरे खूप सारी आहे. तर इथे बाप्पाच्या पण मूर्त्या बघा खूप साऱ्या आहेत, खूप सुंदर सुंदर अशा रेखीव मूर्त्या आहेत. तर गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तिथंच बाजूला ना भाजीवाली मावशी होती, तिच्यापाशी भाजी घेतली मी.
आता भाजी आणायला गेलेली ना, भाजी घेऊन आलेली आहे. तुम्हाला दाखवते मी भाजी. तर ही बघा आणलेली आहे भाजी, पिशवीतून काढून नंतर दाखवते. आता काम आहे घरामध्ये, तर चला किचनमध्ये काम आहे ते करू. तर मस्त अशी छान अशी हिरवीगार भाजी आपण आणलेली आहे. सकाळ सकाळी गेले ना चांगली भाजी भेटते. तर चला किचनमध्ये जाऊन आपलं काम राहिलेलं आहे ते करू.
किचनमध्ये मी भांडी घासायला गेली तोपर्यंत विघ्नेश ट्युशनवरून आलेला होता. तो म्हटला मला जेवाय दे, त्याला जेवाय दिलं आणि मिस्टरांची कपडे आणि विघ्नेशची कपडे स्कूलची इस्त्री करायची होती ती पण करून दिली. तर आता त्याची चाललेली आहे तयारी शाळेची. तर म्हटलं हा गेल्याशिवाय काय मला काम होणारच नाही, कारण घरामध्ये जर माणसं असली ना तर इकडचा कपडा तिकडं, तिकडचा कपडा इकडे चालूच असतं. तर ही कपडे बघा आता काढून ठेवलेली आहेत, तर सरळ करून अडकवून ठेवायची ना, तर तशीच पडलेली होती ती आता दरवाजाच्या पाठीमागं मी व्यवस्थित ठेवलेली आहेत. तर त्याची तयारी चाललेलीच आहे. पप्पा तर बाहेर निघून गेलेले आहेत, तर मी कपडे आहेत ते धुवायला काढलेले आहेत.
आता विघ्नेश सुद्धा स्कूलला गेलेला आहे, मिस्टर सुद्धा कामावरती गेलेत. आता सकाळची भाजी आहे ना ती आणलेली, ठेवलेली नाही अजून, ती ठेवायची आहे. किचनवरची भांडी आहेत ती पण घासायची आहेत. लादी वगैरे आज पुसून घेणार आहे मी, कारण उद्यापन करायचं आहे ना मला. शिवलीला अमृत ग्रंथ लावलेला आहे त्याचा. तर अगोदर सर्व काम करून घेते आणि मार्केटला सुद्धा जायचं आहे, फुलं वगैरे आणायची आहेत, शिवमंदिरात जायचं आहे दर्शनासाठी, दर्शन घेऊन येते, कारण उद्यापन करणार आहे शिवलीला अमृत ग्रंथाचं, त्यामुळे. तर चला पटपट काम आवरून घेते. भाजी जी आणलेली आहे ना ती तशीच तिथे ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते काय काय आणलेली आहे. आणि बघा बारा पण वाजून गेलेले आहेत, सव्वा बारा वाजलेले आहेत. तर आता ना किचनमध्ये जाते आणि चहा ठेवते थोडासा, कारण मी जेवण करत नाही एवढ्या लवकर ग्रंथ वाचल्याशिवाय. ग्रंथ पण मला वाचायचा आहे ना, सर्व काम घरातलं आवरून घेते आणि ग्रंथ वाचून मग जेवण करणार आहे.
तर आता इकडे बघा चहा सुद्धा ठेवलेला आहे मी, त्यामध्ये साखर चहा पावडर टाकून घेते. तर मी सकाळी एकदा चहा घेतलेला होता, पण म्हटलं आणि एकदा चहा घ्यावा, कारण आता ना जेवण मी लवकर करणार नाही, ग्रंथ वाचूनच मी जेवण करते, त्यामुळे खूप उशीर होतो मला पाच वाजता चार वाजता जेवायला. त्यामुळे म्हटलं चहा एकदा घेतला की मस्त कामाला सुरुवात होईल. तर तुम्हाला भाजीसुद्धा आता दाखवते मी काय काय आणलेली आहे ती.
खाली पोते म्हणजे एका साईडला काढायला आणि धुवून पण ठेवायची आहे ना भाजी मला. मावशीनं कढीपत्ता तर खूपच दिलेला आहे, मावशी बसला कढीपत्ता एक नंबर असतो, हिरवागार एकदम. तर कोथिंबीर बघा दहा रुपयाची एवढी चाललेली आहे. कोथिंबीर आता महाग आहे, पाऊस आहे ना तर पावसामध्ये कुजून जाते कोथिंबीर, त्यामुळे थोडी चाललेली आहे. आणि अद्रक पण बघा भरपूर आलेला आहे असा. आणि या मिरच्या आहेत, मिरच्या मला साफ करून ठेवायचे. मिरच्या साफ करून धुवून ठेवल्या ना तर मस्त पंधरा दिवसाला जास्त वरती पुरतात. ही कारली आणलेली आहेत बघा. त्यानंतर ही भेंडी आणलेली आहे, भेंडी पण मस्त कवळी कवळी आणलेली आहे. काटेरी आणलेली आहेत.
आणि टॅमॅटो आहे. एवढी भाजी आणलेली आहे. आता ही बाजूला काढते, धुवून घेते स्वच्छ आणि मग ठेवून देते. मला दाखवते मी भाजी काय काय आणलेली आहे. तर ही बघा काटेरी आहेत, त्यानंतर घेवडा पण आणलेला आहे, भेंडी आणलेली आहे, शेवग्याची शेंग आणल्या, वांगे आणलेले आहेत, इकडं कारली पण आहेत, सिमला मिरची आणलेली आहे. भाजीमध्ये वापरायला मला टॅमॅटो खूप लागतं, त्यामुळे टॅमॅटो पण मी अर्धा किलो घेऊन आलेले आहे. कढीपत्ता बघा हिरवागार असा आणलेला आहे. इकडं कोथिंबीर आणलेली आहे, इकडं अद्रक आहे आणि ह्या मिरच्या आहेत. तर चला ही सर्व भाजी मी धुवून सुकत ठेवते आणि सुकल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर भाजी किती आणलेली आहे मी दाखवली तुम्हाला काय काय आणलेलं आहे ते. आता चहा पण उकळायला ठेवलेला आहे किचनमध्ये, तर चहा पण आपला उकाळला असेल तर चला चहा घेऊ अगोदर. तर हा बघा चहा उकाळलेला आहे, पण थोडंसं दूध टाकते. तर हा बघा चहा ओतलेला आहे कपामध्ये. तर मी चहा घेऊन बाहेर जाते फॅन खाली थोडा. गरम खूप होतंय, ऊन आहे ना बाहेर, मस्त वातावरण झालेलं आहे बाहेर, तुम्हाला दाखवते.
ताईनो आजचा व्हिडिओ आहे तो एवढाच. आता उद्या पण संध्याकाळी मी करणार आहे ना तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे, म्हणजे शुक्रवारी येणार आहे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.